नमस्कार मी पंजाब डग हवामान अभ्यासकोस्टाव तालुक्यातील जिल्हा परभणी आज आहे सात जुलै दोन हजार चोवीस आजपासून परत एक शेतकऱ्याचा सध्या अंदाज येते मागच्या अंदाजामध्ये मा सांगितलं होतं की राज्यामध्ये चार तारखेला विदर्भात पूर्व विदर्भात पाऊस येईल पाचला पश्चिम विदर्भाकडे आणि सहा ला मराठवाड्यापर्यंत येईल सहा ला मराठवाड्यापर्यंत काल पाऊस आलेला आहे एवढा सांगतो एक काल भागामध्ये पाऊस आलेला आहे तर काल या ठिकाणी पाऊस पडलेला आहे तर त्याच्यानंतर आता परत सर्व शेतकऱ्यासाठी अनाजाती पाहिजे सात ते पाऊस म्हणलं की पुढं पुन्हा आणि पुढं आहे म्हणजे मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे हे अंदाज सांगितलं आता तर योगा करून सांगतो की आता आज सात आठ नऊ ला तो पाऊस आता राज्यामध्ये आता बराच पुढे सरकणार आहे म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे सातारा सांगली तिकडं देखील जाणार आहे आणि मराठवाड्यात देखील बऱ्याच ज्या ज्या ठिकाणी नाही पडला त्या ठिकाणी ह्या तीन दिवसात चांगला पाऊस पडणार आहे म्हणून खास करून शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये आपण सांगितलं होतं की राज्यामध्ये चार तारखेपासून अकरा तारखेपर्यंत पाऊस पडणार तर तो, तो पडणारच आहे म्हणून ह्या सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे कारण की राज्यात एकदम पाऊस बंद होणारच नाही म्हणून हा देखील सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सात आठ नऊ दहा पर्यंत हा पाऊस आहे पण परत एक शेतकऱ्यासाठी अन्नदाची बातमी मी प्रत्येक वेळेस मी, मी बघा मा जानेवारी मध्ये सांगितलं होतं की शेतकऱ्यां दरवर्षी काय करायचं पाऊस कधीच कोणाला विचारत जाऊ नका दरवर्षी दहा जुलै ते पंधरा जुलैमध्ये पाऊस पडतो हे कायमच्या लक्षात घ्या तर योगा कारण बघा आता ही दहा तारीख आलेली आहे या दहा तारखेपासून बघा पाऊस येतो हो का नाही म्हणजे दहा जुलै ते पंधरा जुलैमध्ये दे देखील राज्यात चांगला पाऊस पडणार आहे म्हणून ही एक अन्नदाची बातमी परत एक शेतकऱ्याला सांगितलं होतं की मागच्या अन्नदात सांगितलं होतं यावर्षी जुलै महिन्यात खूप चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज सांगितलं होता तर तुम्हाला एक सांगतो कोणी ह्या जुलै महिन्यामध्ये एक सोळा तारखेला काय होणार आहे एक लो प्रेशर तयार होणार आहे आणि वीस वीस तारखेच्या दरम्यान एक लो प्रेशर बंगालच्या खाडीमध्ये तयार होणार आहे दरवर्षी जुलै महिन्यात कधीच बंगालच्या खाडीचा पाऊस आपल्याकडे येत नाही पण यावर्षी अशी परिस्थिती की जुलै महिन्यामध्ये ते दोन ते लो प्रेशर येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छिते की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आज सात तारखेपासून सात आठ नऊ दहा ते जवळपास बारा तेरा चौदा पंधरा सोळा तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे पण परत एक शेतकऱ्याने आं, आणखीन एक अंदाज घ्यायचा राज्यामध्ये तेरा जुलैपासून ते पंचवीस जुलैपर्यंत दोन म्हणजे कमी दाबाचे पट्टे तयार होणार आहे आणि ते सरळ असे महाराष्ट्रामधून जाणार आहे त्याच्यामुळे ते राज्यामध्ये तेरा जुलै ते पंचवीस जुलैच्या दरम्यान म्हणजे तेरा ते म्हणजे त्या पंधरा सोळाच्या दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे पण हा अंदाज लक्षात द्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये काय असतं की दरवर्षी जून मध्ये पाऊस पडल्याच्या नंतर एकदम एक एक महिना पाऊस येत नाही पण यावर्षी तशी परिस्थिती राहणार नाही जुलैमध्ये देखील सारखा पाऊस चालूला चालू, चालू राहणार आज या भागात पडत उद्या त्या तालुक्यात पडते परत दिसत्या पण चालूला चालू, चालू राहणार एकदम पिकच सगळ्या शेतकऱ्याचं राहणार नाही एवढा एकानं सांगू इच्छितो की मी हे जे आहे माझ्या शेतामध्ये ही आहे तेरा जून ची स्रायबीन आहे आणि या सोयाबीनला म्हणजे देखील मारण्यात झालंय खावण्या झाले आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय झालं ठिकाणी सोयाबीनचे पानं पिऊले पडायले मग सर्व शेतकऱ्याला इच्छितो की त्याला सूक्ष्म अन्नद्रवाची कमतरता आहे त्याची एक जर समजा सूक्ष्म अन्नद्रव एक कीटकनाशक आणि एक बुरुश जर फवरलं तर ते एकदम लगेच हिरवं होऊन जातं मग हे देखील लक्ष पण परत एक शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी की राज्यामध्ये आज सात तारखेपासून तर जवळजवळ पंचवीस तारखेपर्यंत एकदम पाऊस बंदच होणार नाही चालूच राहणार आहे आज ह्या भागात उद्या त्या भागात पण चालू राहणार आहे एकदम पाऊस काही बंद होणार नाही आणि या सात तारखे ते पंचवीस तारखे दरम्यान वडे नाले वाजतील असा प्रत्येक भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे आणि ते दोन लो प्रेशर आल्याच्या नंतर ते तर सगळे नदी नाले एक करणार आहेत म्हणून हे देखील अंदाज लक्षात येतात पण सात आठ नऊ दहा जुलै पर्यंत देखील आता चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे आपण सांगितलं होतं की चारला विदर्भात पाऊस सुरू आहे चारला सुरू झाला पाचला पश्चिम विदर्भाकडे आला आणि सहाला मराठवाड्यात येईल तर काल आमच्या मराठवाड्याकडे पाऊस पडला आता सा, आज सातला म्हणजे मराठवाड्याच्या म्हणजे संभाजीनगर तसं नाशिक एखाद्या भागामध्ये जाणार आहे आठ नऊ दहा परत ते उत्तर महाराष्ट्र सगळीकडे म्हणजे पाऊस सगळीकडं म्हणजे हे होणार आहे पसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पण तरी परत एकदा सांगतो की राज्यामध्ये सात तारखेपासून तर पंचवीस जुलैपर्यंत चांगला पाऊस राहणार आहे म्हणून ही एक परत आहे आनंदाची बातमी अचानक वातावरणात बदल झाला होता परत एक मेसेज दिला जाईल देल। धन्यवाद